मुरबाड तालुक्यातील धसई भात खरेदी केंद्रातील अडचणींचे शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन. महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ उपप्रादेशिक कार्यालय शहापूर अंतर्गत मुरबाड तालुक्यातील आदिवासी विभागात असलेले धसई भात खरेदी केंद्रातील अडचणींचे निवेदन धसई व टोकावडे विभागातील जिल्हा परिषद ठाण्याचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांचे समर्थक यांच्याद्वारे आदिवासी विकास महामंडळाच्या प्रतिनिधींना नुकताच देण्यात आले. धसई भात केंद्रावर महामंडळाने फक्त एकच कर्मचारी नियुक्त केला आहे, त्यामध्ये वाढ करावी. प्रादेशिक कार्यालयाच्या सूचनेनुसार दिवसाला फक्त चारशे क्विंटल भात घ्यावे, त्यामध्ये प्रतिदिन पंधराशे क्विंटल भात खरेदीला परवानगी मिळावी. भात खरेदी केंद्रावर महामंडळाने शेतकऱ्यांचे भात घेतल्यावर तात्काळ पावतीचे ऑनलाईन करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भाताची रक्कम तात्काळ मिळावी. माळ दोन हजार दोनशे शेतकरी, धसई नऊशे एकोणतीस शेतकरी केंद्रांवर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून एकतीस मार्च मुदतपूर्वी काही शेतकऱ्यांची भात खरेदी राहिल्यास आदिवासी महामंडळाने जबाबदारी घ्यावी अशा मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. याप्रसंगी मुरबाड तालुका शेतकरी सहकारी संघाचे माजी चेअरमन प्रकाश पवार, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय पवार, शेतकरी सहकारी संघ मुरबाडचे माजी संचालक संतोष देसले, सुभाष भोईर, साईबाबा ट्रस्टचे अध्यक्ष कैलास घोलप, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी भास्कर पवार, कांताराम बोंबे, मंगल देसले, धनाजी सुरोशे, शिवाजी सुरोशे, कृष्णा पादीर, दीपक सुरोशे, विष्णू पवार आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.